वासराची गाय असते, लंगड्याचा पाय असते, आई असते जन्माची शिदोरी, सरती नाही आणि उरती नाही. पण आई फक्त आपलीच आई आपली आई नसते, तर मित्राची आई सुद्धा आपली आई असते. आपल्याच घरचा डबा आपण संपवा असं नसतंय, मित्राच्या घरी गेल्यावर मित्राचा पण डबा आपणच संपवायला पाहिजे. आणि त्याच्यामुळं गरज पडल्यावर मित्राची आई कशी आपल्याला उपयोगी पडते याबद्दलची ही नाटिका. क्रिकेट आता पाकिस्तानतर्फे पडतंय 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 पडतंय, पडला पाहिजे, पडला पाहिजे. अरे बॅट काय दाखवतो रा?
ए श्याम्या, ए श्याम्या, दार उघड.
हा काय क्रिकेट मॅच चालू आहे,
चल मंदिरात देवी बसली, आपण पाय पडून मंदिरात जाऊ. चल
मंदिरात जायचंय. अरे मॅच चालू आहे रे.
देवी बसली राहू दे आता, देवी बसली, पाया मंदिरात जाऊ, पाया पडून येऊ.
बर ठीक आहे, कुठे जायचं?
आता रम्याकडे जाऊ, रम्याला घेऊन परत मंदिरात जाऊ आपण. हा ए रम्या,
ते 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 ते
रम्या दार उघड. ए रम्या चल मंदिरात देवी बसली, मंदिरात पाया पडायला जाऊ.
हो. ए, गेम चालू आहे रे.
काय गेम ठेव तिकडं,
अरे
ए, कसं काय ए, ए,
देवी बसली मंदिरात. नवरा
येड लागलं का तुला? मैदानावर जाऊन खेळायचं.
नवरा तर चालू आहे रम्या, चल मंदिरात जाऊ.
बघ, परिणाम होईल. खेळायचे तर मैदानावर खेळ. अगोदर आपण देवीच्या दर्शनाला जाऊ.
हो बंडी नवरात्र चालू आहे, देवीचं दर्शन घेऊ, चल मंदिरात, चल मंदिरात.
ओके, चल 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 चल. अरे बापरे, कसलं रेणुका देवीचं मंदिर आहे रेणापूरचं.
काय सजावट केली बाबा,
साडेतीन शक्तिपीठापैकी माहूरला जे आहे ना त्याचंच रूप आहे इथं.
काय सजावट केलेली आहे बाबा.
पाया पडा राव, पाया.
काय
आई राजा सदानंदीचा.
श्याम्या, आज रविवार की आज अभ्यास सोडू आपण, आज लई बोर होणार, आज काहीतरी खेळू,
आहे ना, रविवार आहे ना.
गेम खेळू रे, गेम खेळू, गेम.
मजा कर.
ए, गाबल्यानो, तुम्हाला काय कळतंय का रे?
अरे
तुम्ही मंदिरामध्ये आला आणि भांडण करू लागला होय रे?
अरे का पाप लागलं.
ए, गेम खेळायचे रे, गेम खेळायचे.
काय गेम गेम खेळायचं ना तुम्हाला?
हा हा हा.
रोज झालंय ना, आज रविवार आहे ना, माझ्या घरी चला की मग.
चला की.
मोबाईल आहे का?
मोबाईल नाही, कॅरम खेळायचा, कॅरम.
ए थांबा थांबा थांबा.
लगेच तसलं
ए
हा, हा.
तुला येतं कॅरम खेळता?
नाही.
थांबा.
मला शिकवतो का?
ए ए ए लई लई ह्यांना गेम गेम करायला याचं जर नाही ऐकलं याचा करेक्ट गेम करू, याचा करेक्ट गेम केला का बाबा.
हा शिकव. हा गेमच करू.
तुझाच करता.
अरे हे जायचं ना खेळायला आहे ना घरी.
जायचंय म्हणजे जायचंय ना मग.
चल
चला चला चला.
आ, थांबा, तुम्ही दर्शन घेतलं, मला बी घेऊन द्या
चल. हा.
घ्या घ्या घ्या.
की गाढवानो. रेणुका माता की जय, रेणुका माता की जय.
चला आता घरी.
माझी जोडी राम्यासोबत.
हा.
ओके.
म्हणजे हा, मी राम्यासोबत बसणार.
तसाच राहू
तुम्ही एक तू बस इकडं गण्या.
आणि तुम्हाला सांगतो, खेळ खेळत असताना शिस्तीनं खेळायचं,
माझी जोडी राम्यासोबत.
Okay okay.
रडायचं नाही. हा.
राम्या, आज यांना हरवायचं बघ.
मला येत नाही.
मी शिकवतो की तुला सांगतो कसं मारायची गोटी.
चला ए, ए, गरम मसाला. ए ए चाल,
हा,
हा.
पावडर लाव, पावडर.
गोट्या लावा.
अरे मध्ये टाक रे भाऊ.
या मला पावडर लावायचं.
मला वाटलं कुणाला पावडर लावायचे.
या मला टाकायला.
हा, ओके ओके.
हा. वा.
राईट.
Right right. आले.
येतंय का?
गण्या, तुझी बारी आहे.
हा, हा, बघ बरं आता. माझी कुठे आता, हा?
काय? आलं ना?
गेली माझी बरं आहे.
अरे तू गेली दुसरीकडे गेली. हा, नाही गेली.
एक घंटा सगळ्या तिकडंच गेलता सगळा.
ए ए ए ए ए मच्छर.
कोण कोण मारायला सांगितलं तिथं गोटी? काय झालं?
मला भूक लागली रे.
हा, सकाळी जेवण नाहीस काय?
नाही बाबा, तसंच आलो.
तू जेवण नाहीस?
गेम खेळत बसलो होतो ना.
बरं ऐका, आता मला सुद्धा भूक लागली आहे. तुम्ही सगळे आता माझ्या घरी आला, मग आता आईला सांगतो मी.
सांगतो ना, आम्ही
हा, नाही नाही नाही, बसा इथंच बसा, तुम्हाला जागेवर भेटेल सगळं.
आई तुझी वाढवली रे.
हा. ए आई, बसा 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 बसा. ए, ऐका मला.
उठरा आमचा
हा, तुम्हाला बसा, जागेवर भेटेल, बसा.
गण्या, जा बरं तू लवकर.
ए आई, अरे
ए, आलो रे बाबा.
अरे भूक लागली आहे की मला.
हळू बोल.
अरे
काय रे गण्या, सकाळपासून आवाज देते, तुझं काय काही लक्षच नाही पोटा पाण्याकडे काही.
आज रविवार आहे आई, रविवार आहे, आज आम्ही बोंबलतच फिरणार आम्ही.
किती ओरडते मी, यायचं का नाही?
आज आमचं खेळायचंच काम आहे.
ए, ए, काकू ना, काकू ना, काकूचा स्वभाव एवढा गोड आहे ना,
अरे तसं नाही लेकरा, बघायचं.
होय.
काकूच्या मना मनात आलं ना छान छान लाडू देतील.
ए, छान छान.
काकूचा डब्बा,
गोड गोड गोड
काकूचे लाडू,
गोड गोड गोड.
काकूचा स्वभाव.
छान छान छान.
आता आपल्याला लाडू काकू देतातच,
आई, आई तुझ्यासाठी छानपैकी आणून देईल सांगितलंय ना.
तुझी आज लाडू भेटणार.
आणि असं व्हावं की उद्या सकाळी तुझी आठवण ह्यांना चांगलीच व्हावी.
म्हणजे दररोज आम्ही यावा.
आज मजा आहे.
अरे गणू, तुझे मित्र म्हणजे माझेच लेकर आहेत, त्याच्याबद्दल काही नाही. मी तुम्हाला जेवायला हवं ते देईन, स्वयंपाक झालाय, पण एका अटीवर. आता मी पाहिलंय तुम्ही खेळत असताना एकमेकांशी दंगामस्ती करत होता, भांडण करत होता. खेळामधून आपण असं नाही करायचं. आणि आठवण आईची कधी येणार? भूक लागल्यावर येणार ना?
नाही नाही नाही, तुम्ही तुम्ही आमचं पोट भरा, तुम्ही जी म्हणताल ते आहे.
रविवार असला तरी आईला आईला आम्हाला मदत का करू लागा की रविवार असला तरी.
मदत अगोदर आम्हाला मदत करा,
ते मी जेवायला देणार नाही असं नाही. आणि कसं आहे बाळा, मी काय सांगणार आहे, मला सांगणार आहे. हक्काने या घरी या, पोटभर जेवा. लाडू पाहिजेत ना?
हा, लाडू.
ठीक आहे. नवरात्रीमध्ये मी देवीसाठी लाडी लाडू बनवले, तेही तुम्हाला देते, त्याच्याबद्दल काही नाही. पण एक अट, तुम्ही धिंगाणा नाही घालायचा खेळताना, गोंधळ घालायचा नाही.
ए, ऐकलं का? हा, आईचं आईचं
आणि
मी लय
ऐकलं.
हा,
गोंधळ करतो बघा.
तुमचंच लेकरं आहे, लेकरं काय करावंच लागते. एकमेकांना समजून सांगायचं ना. मी रट्टे पण देते हा, जेवायला पण देते, रट्टे पण देते.
माझ्या घरी येऊन माझी तक्रार करतो असं नाही.
नाही नाही नाही, असं नाही म्हणायचं. आपण मित्र आहेत ना तुम्ही, किंवा भावाचे मित्र आहेत ना. एक घास सगळेजण मिळून खायचं, असं भांडण नाही करायचं. घेऊन येते बघा, हात धुवून हात हात धुवून
चला, हात धुवायला चला.
हात धुवून.
द्या ना लाडू द्या.
आता भांडणं नाही करायची, भांडणं नाही करायची. सगळ्यांनी वाटून वाटून खायचे, सगळ्यांनी वाटून वाटून खायचे, भांडणं नाही करायचे, मिळून अभ्यास करायचा.
हा. जातो. छान झाले लाडू.
असू दे, असू दे, असू दे बाळा, असू दे.
पुन्हा लाडू भेटावा. त्यापेक्षा मोठा बाय.